नमस्कार, मम्मीज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. मी आपल्याला विदर्भ पद्धतीने केलेल्या वड्या म्हणजे सांडगे करून दाखवले होते, तर त्याचीच भाजी मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे, पण एकदम टेस्टी अशी भाजी होते. विदर्भ पद्धतीने ही भाजी मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे या ज्या एक वाटी मी वड्या घेतल्या त्याला थोड्याशा तव्या एखाद्या ताटलीमध्ये किंवा पातेल्यामध्ये याप्रमाणे जाडसरच थोड्या वाटून घ्यायच्या आपल्याला स्मॅशरच्या सहाय्याने. मिक्सरमध्ये वाटलं तर जास्त बारीक होईल म्हणून. आणि आता आपण भाजी करून घेऊया. तर एक मोठा चम्मच मी तेल टाकलेलं आहे. तेल आपले गरम झाले की त्यात एक छोटा चम्मच मोहरी टाकायची, एक छोटा चम्मच जिरं टाकायचं, आता त्यातच एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आपल्याला, मोठा कांदा घ्यायचा. आता तो लालसर परतून घ्यायचा आणि त्यातच एक अख्खा लसूण मी जाडसर वाटून टाकलेला आहे. पेस्ट टाकली तरी चालेल, पण लसणाची चव या भाजीला छान लागते. म्हणजे आपण जास्त लसूण टाकला की आणखी छान चव येते. बस बाकीचं काही खूप जास्त मसाले टाकायचे नाही. एक अर्धा चम्मच हळद टाकलेली आहे. आपल्याला जसं जमेल तसं तिखट टाकायचं. मी इथे एक चम्मच लाल मिर्च पावडर टाकलेला आहे. तिखट आवडत असेल तर आपण आणखी जास्त थोडं तिखट टाकू शकता. काही जास्त मसाले न टाकता ही भाजी अतिशय टेस्टी अशी होते. आता त्यातच वड्या टाकून द्यायच्या आणि व्यवस्थित परतून घ्यायचे.
मी विदर्भाकडे आम्ही वड्याच म्हणतो, काही लोक सांडगे म्हणतात. आता मसाल्यामध्ये या वड्या ज्या आहेत त्या व्यवस्थित मिक्स करून झाल्या की त्यात चवीपुरतं मीठ टाकायचं. आता वड्यामध्ये आपण मीठ टाकलं होतं वड्या करताना, तर मीठ जरा थोडं कमी टाकायचं. सुक्या वड्यांची भाजी खूप छान होते, ग्रेव्हीचीही होते चांगली, पण मग त्याला वाटण करावं लागेल. आता त्यातच आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे, म्हणजे थोडंसं गरम करून घ्यायचं पाणी आणि वड्या शिजण्या इतपत थोडंसं पाणी टाकून झाकण ठेवून भाजी थोडी शिजवून घ्यायची. उकळी आली, आता आपल्या हे वड्या शिजलेल्या आहेत व्यवस्थित. आता कोथिंबीर टाकून गरम गरम ही भाजी सर्व करायची. तर अशी ही विदर्भ पद्धतीने केलेले सांडगे म्हणजेच वड्या आपण करू शकता. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन व्हिडिओसह. Thank you for watching this video. Thank you so much.